आज या सवारा माहिती आज हा जो एवढा मोठा जल्लोष या ठिकाणी चालू आहे त्यांनीच प्रथमतः सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो का या सर्व भाविकांनी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आज या सवारा माहिती एवढ्या मोठ्या संख्येनं हे लोक उपस्थित राहिले त्यांच्या रुद्राप्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या मनापासून धन्यवाद मानतो अशी तुम्ही आमच्या रुद्राप्रतिष्ठानवर सह्या राहू द्या तुमची तुमचा आश्रमात आमच्या पाठीमागे राहू द्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये फाउंडेशन तुमच्या सर्व सगळ्या सगळ्यांना घेऊन बरोबर घेऊन या प्रतिष्ठानचं काम सा या प्रतिष्ठान नाही तर या महाराष्ट्रामध्ये लॉकडाऊन करण्याचा मानच आमचा या ठिकाणी राहतो म्हणून मी पुन्हा एकदा परत या सर्व मान्यवरांबद्दल आमच्या विविध क्षेत्रातील या ठिकाणी उपस्थित राहिले नगरपंचायतचे सर्व कर्मचारी सर्व नगरसेवक नगराध्यक्ष हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो तसेच या ठिकाणी अहोरात्र कालपासून ज्या सर्व आमच्या रुद्र प्रतिष्ठानच्या सर्व उपक्रम राहण्यासाठी मेहनत घेतली मी सर्वांचे मलापासून आभार मानतो धन्यवाद अगस्त्य ऋषींच्या पावन स्पाताने अशा झालेल्या या भूमीमध्ये रुद्र प्रतिष्ठानच्या वतीने हा प्रवरा मृत्यू आयोजित करण्यात आलेला आहे अतिशय सुंदर आणि रमणीय वातावरणामध्ये या प्रवरामाईचं पूजन या ठिकाणी संपन्न झालं आणि प्रवरामाईच्या या पूजनाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी जलाचं महत्त्व या प्रवरामाईचं महत्त्व आणि स्वच्छतेचं महत्त्व या प्रतिष्ठाननी सर्वांना घालून दिलेलं आहे या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम झालेला आहे आणि हा उपक्रम उत्तरोत्तर काळामध्ये असाच वाढायचा आहे या जलाची शुद्धी ही जे काही अमृतवाहिनी प्रवरेचं जल आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे त्यांनी इथल्या संपूर्ण अकोले परिसराचं आणि अकोल्याच्या खालच्या परिसराचं सुद्धा कल्याण होईल हेच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो रुद्रा प्रतिष्ठान महाशिवरात्रीच्या अनुषंगाने या ठिकाणी महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्या सर्व सहकार्यांचं मी अभिनंदन करतो आणि अकोलेकरांच्या वतीने आभार व्यक्त महाशिवरात्र अगस्ती महाराजांची यात्रा तर अगस्ती महाराजांच्या यात्रेच्या पूर्वसंध्येला प्रवरेच्या तीरावर प्रवरेची महाआरती रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आली खरंतर अकोले तालुक्यातील सर्व नागरिक या ना महाआरतीसाठी आले मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो खरंतर हा संकल्प दत्ताजी नवले आणि रुद्रा फाउंडेशनला का सुचला तर या परिसरामध्ये जी प्रवरा नदी आहे ती निखळपणे वाहते आणि तेवढंच काम नाही तर प्रवरा नदीच्या माध्यमातून अनेकाचे प्रपंच खुललेले आहेत अनेकाचे प्रपंच उभे राहिलेले आहेत आणि म्हणून या पाण्याचं महत्त्व आपल्याला देखील तितक्या प्रमाणामध्ये आहे त्याचबरोबर या ठिकाणचा जो परिसर आहे अतिशय सुंदर आणि स्वच्छ करण्याचं काम रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि म्हणून हा सुंदर सोहळा या ठिकाणी विद्युत रोषणाई देखील या ठिकाणी केलेली आहे फटाक्यांची आदेशबाजी देखील या ठिकाणी केलेली आहे आणि असा सुंदर असा सोहळा आज या ठिकाणी झालेला आहे सगळे या ठिकाणी आपण तालुक्यातील नागरिक आले मी त्यांचं मनापासून स्वागत करतो उद्याच्या आगस्त यात्रेच्या निमित्तानं सर्व अकोले तालुक्याचे सर्व नागरिकांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो मी सौ विद्या दिलीप शहा आलेली आहे आणि या रवरा आई महोत्सवासाठी नागपूरहून मी आलेली आहे मला खूप आनंद होतो की हा महोत्सव त्यांनी रुद्रा प्रदेशांनी खूप छान आयोजन केलेला आहे तर, तर दार की नमस्कार कार्यक्रमाची मी उद्दिदार म्हटले याचा मला खूप आनंद होत आहे आणि हा महोत्सव असाच निरंतर चालू राहो अशा गीताला शुभेच्छा देते आणि खूप आनंद मला या गोष्टीचा आलेला आहे सुद्धा घेते आणि सगळ्यांसाठी साजिनी धन्यवाद बोला नमस्कार जय कालिका मी सौ अस्मिता दत्ता ततरदुनकर रांगळा अकोले आजचा हा कार्यक्रम म्हणजे खूपच खूप आनंद देणारा आहे न भूतोनाला भविष्यती असा कार्यक्रम हा पार पडलेला आहे अगदी खूप म्हणजे खूप आनंद आलेला आहे हा कार्यक्रम हा रुद्र प्रतिष्ठान या संस्थेला मी खूप खूप शुभेच्छा देते या कार्यक्रमासाठी त्यांनी हा कार्यक्रम असाच पुन्हा पुन्हा सादर करावा आणि सर्वांना याच्यामुळे खूप प्रोत्साहन मिळालेला आहे आनंद मिळाला आहे खूप छान वाटत आहे खूप आनंद मिळाला आहे कार्यक्रम खूपच सुंदर वाटत सर्वांना धन्यवाद सुमन गणेश कानवडे राहणार अकोले तालुका अकोले रुद्रा प्रतिष्ठान हा खूप भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम केला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देते आणि त्यांना शुभेच्छा देते हा कार्यक्रम इथून पुढे त्यांनी असाच कायम करत राहावे महाशिवरात्रीच्या सर्व तमाम अकोलेकरांना हार्दिक शुभेच्छा मी सौरुषाली मुकुंद जुन्नरकर राहणार अकोले चौरातिरी प्रवरात्री हा जो कार्यक्रम आज आयोजित केला त्या त्याबद्दल मी खूप त्यांचे धन्यवाद करते आणि पुढे असाच कार्यक्रम आयोजित करावा याबद्दल शुभेच्छा व्यक्त करते कार्यक्रम खूप छान झाला खूप आनंद वाटला महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा